आता माझ्या मोठ्या आतड्याला गाठ आली आणि त्याच्यावर मी ऑपरेशन बी केलं, पण ऑपरेशननंतर सुद्धा मसाज आहे, स्टीम बाथ आहे, मिट्टी स्नान आहे, हे जे पंचमहाभूत आहेत ह्याच्या मदतीनं तुमचं रोग निवारण करते. मी BN Raghav, मी देशी केंद्रामधून मुख्याध्यापक म्हणून रिटायर झालो आणि माझी कन्यासुद्धा देशी केंद्रामध्ये सध्या शिक्षिका म्हणून काम करत आहे. तिला पण मला पण त्रास होता, मला त्रास होता, माझ्या मोठ्या आतड्याला गाठ आली आणि त्याच्यावर मी ऑपरेशन बी केलं, पण ऑपरेशननंतर सुद्धा थोडंसं असतसंच वाटत होतं, सगळं इरेग्युलर होतं, शौचाला साफ होत नव्हती आणि अशक्तपणा होता. तर इथं जे मानव वेदना मुक्ती केंद्र बुधोडा या ठिकाणी मी इथं 3-4 दिवस यांची ट्रीटमेंट घेतली, तर आता मला एकदम अगदी चांगलं वाटत आहे. माझ्या मुलीचा पण त्रास कमी झाला, माझा पण त्रास कमी झाला. दवाखान्याची मदत घेण्याच्या अगोदर जर आपण कुठल्याही रोगासाठी जर या ठिकाणी जर तुम्ही येऊन एक 10 दिवसाचा कोर्स केला तर मला वाटतं की पुन्हा तुम्हाला दवाखान्याची पायरी चढायची गरज नाही, असा माझा स्वतःचा अनुभव आहे. आपण सर्वांनी ही जी सेवा आहे ते मानवजातीची त्यांनी सेवा करत आहेत, त्यांच्याकडे सेवाभाव आहे. मी त्यांना एक 40 वर्षापासून ओळखतो सुडे साहेबांना, तर ते मानवाच्या ज्या वेदना आहेत, जे त्रास आहे ते कमी करायचा त्यांनी प्रयत्न करत आहेत. पण बऱ्याचशा लोकांना ते माहिती नाही, अज्ञान आहे. आणि होता होईल तेवढं जर तुम्हाला त्रास होत असेल तर या ठिकाणी येऊन थोडंसं त्यांचा सल्ला घ्यावा, किंवा जर तुम्हाला सवड असेल तर या ठिकाणी त्यांचे मसाज आहे, स्टीम बाथ आहे, मिट्टी स्नान आहे, हे जे पंचमहाभूत आहेत ह्याच्या मदतीनं तुमचं रोग निवारण करते. या ठिकाणी ना औषध नाही, ना गोळी नाही, ना काहीच नाही. तर आपण सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की आपण सुद्धा या ठिकाणी येऊन इथला अनुभव घ्यावा. त्यांच्या या कार्याला माझ्या खूप खूप शुभेच्छा आणि अधिक नेटानं यानं हे काम करत राहावं आणि मानवजातीची त्याने सेवा करावं, एवढंच या प्रसंगी बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.